नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, आपल्या shetkari boy यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ आपला जुन्या पण चॅनलवरती दिसणार आहे आणि नवीन पण चॅनलवरती दिसणार. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मागं आपण एक नंबर क्वालिटीच्या कालवडी आणलेल्या आहे. तर यामध्ये दोन कालवडी तपासून आहे आणि बाकीच्या कालवडी बाकीच्या कालवडी लागवडीच्या मापाचे आहे मित्रांनो, तुम्ही मागं पाहू शकता. तर आपण व्यवस्थित माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता मित्रांनो, ही आदत कालवडे एकदम चांगल्या क्वालिटीची कालवडे मित्रांनो, लागवडीच्या मापाची कालवडे. तर हिची सांगायला किंमत मित्रांनो एक पन्नास हजार रुपये सांगते, पण एक पंचेचाळीस हजाराच्या मागं व्यवहार होईल मित्रांनो तिचा. एकदम चांगल्या क्वालिटीची वासरी मित्रांनो. जर या क्वालिटीची जर वासरी खरेदी करायची असेल, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. पाहू शकता मित्रांनो, प्युअर एच एफ जातीमध्ये कालवडे. मांडीवरती आल्यावर कमीत कमी लाखाच्या वरतीच पैसे होणार मित्रांनो. एकदम चार ठिकाणी चार सडे आहे, पाहू शकता मित्रांनो. टॉपची वासरी मित्रांनो. ही पण वासरी पाहू शकता मित्रांनो, प्युअर एच एफ जातीमध्ये वासरी आहे. दोन महिन्याची भरलेली आहे मित्रांनो. दाताला आदत वासरी आहे. चार ठिकाणी चार सडं पाहू शकता मित्रांनो. टॉप क्वालिटीची वासरी मित्रांनो. हिची सांगायला किंमत मित्रांनो एक पंचावन्न हजार रुपये सांगते, पण पन्नास हजाराच्या मागं पुढे व्यवहार होईल मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीची वासरी. या क्वालिटीचे जर वासरे खरेदी करायची असेल तर संपर्क करू शकता. पाहू शकता मित्रांनो, भरपूर कालवडी आणलेले आज गोठ्यावरती. ब्रँड कालवडी आहे सगळे सगळे. ही कालवड पाहू शकता मित्रांनो, लागवडीच्या मापाची कालवडी. हिची सांगायला किंमत मित्रांनो पंचेचाळीस हजार आहे. चाळीस हजाराच्या आसपास तिचा व्यवहार होईल मित्रांनो. दाताला आदत वासरी पाहू शकता. ही पण वासरी पाहू शकता मित्रांनो, कच्ची पक्की भरलेली आहे मित्रांनो. दाताला दोन दात वासरी आहे. सांगायला किंमत साठ हजार रुपये मित्रांनो, पण हिचा व्यवहार हा पन्नास पंचावन्न हजाराच्या मागं पुढे व्यवहार होईल मित्रांनो. साधारण एक सगळ्या कालवडी एक चाळीस पंचेचाळीस पन्नासच्या दरामधल्या कालवडी मित्रांनो, कच्च्या पक्क्या भरलेल्या काही काही. ही पण पाहू शकता मित्रांनो. हिची सांगायला किंमत चाळीस हजार आहे, एक पस्तीस हजारापर्यंत हिचा व्यवहार होईल मित्रांनो. चांगली क्वालिटीची कालवडी ही पण सगळ्या लागवडीच्या मापाची आहे. ही कालवड मित्रांनो तीन महिन्याची भरलेली आहे, तीन साडेतीन महिन्याची. दाताला आदत कालवडी, प्युअर जाती गवतीमध्ये कालवडी मित्रांनो. सांगायला किंमत साठ हजार रुपये, पंचावन्न हजारला तिची फायनल किंमत होईल मित्रांनो. पाहू शकता चार ठिकाणी चार सडे. मांडीवर आल्यानंतर एक लाखाच्या वरती हिचा व्यवहार होईल मित्रांनो. पाहू शकता टॉप क्वालिटीचे वस्त्र आहे सगळे. ही पण कालवड पाहू शकता मित्रांनो, साडेतीन महिन्याची भरलेली आहे. तपासून देऊ मित्रांनो डॉक्टरकडून. हिची सांगायला किंमत मित्रांनो पासष्ट हजार आहे, पंचावन्न हजारला हिचा पण व्यवहार होईल मित्रांनो. दाताला आदत कालवडी आहे, सगळ्या आदत कालवडी आहे, टॉप क्वालिटीच्या कालवडी आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. या क्वालिटीच्या जर कालवडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. एकदम ब्रँड कालवडी आहे मित्रांनो. डॉक्टरकडून चेक करून भेटेल मित्रांनो, पिशवी चेक करून भेटेल. परत कालवडीला कोणता जरी प्रॉब्लेम आला तर सगळ्या काल याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.